ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण लोकसभेतील विधानसभा मतदारसंघात महायुतीची डोकेदुखी वाढणार आहे. कारण कल्याण लोकसभा मतदारसंघातील कल्याण पूर्व, कल्याण पश्चिम, कल्याण ग्रामीण, डोंबिवली आणि अंबरनाथ विधानसभा मतदारसंघावर अप्रत्यक्षपणे भाजपाने दावा केलाय. पत्रकार परिषद घेऊन या मतदारसंघात विधानसभेसाठी भाजपाचे उमेदवार द्यावेत अशी मागणी भाजप जिल्हाध्यक्षांनी केली. त्यांच्या या मागणीमुळे महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा पेच निर्माण होण्याची शक्यता आहे. पाचही विधानसभांमध्ये भाजपाची मोठी ताकद असून कार्यकर्त्यांची या विधानसभेत भाजपाचे उमेदवार द्यावेत अशी मागणी केली आहे, अशी माहिती भाजप जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी यांनी दिली.
भारतीय जनता पक्षाची ताकद पाचही विधानसभा क्षेत्रामध्ये आहे आणि पाचही विधानसभा क्षेत्रामध्ये आमच्याकडे तुल्यबळ उमेदवार आहेत. त्यामुळं आमची मागणी अशी असेल की कल्याण पूर्व असेल, कल्याण पश्चिम असेल, डोंबिवली असेल, कल्याण ग्रामीण किंवा अंबरनाथ या पाचही विधानसभा क्षेत्रामध्ये भारतीय जनता पक्ष तुल्यबळ उमेदवार देऊन या पाचही विधानसभा निवडून आणू शकतो. आणि म्हणून आमच्या कार्यकर्त्यांनी अशी मागणी केलेली आहे की वर्षानुवर्ष झाले आपल्याला या ठिकाणी जिथे संधी मिळते तिथे परत मिळावी आणि ज्या ठिकाणी मिळत नाही त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला संधी मिळाली तर या पाचही विधानसभा या निवडून आल्याच्या नंतर निश्चितपणे महायुतीचं सरकार या राज्यामध्ये भक्कमपणे येईल.
तर कल्याण पूर्वेत कल्याण पूर्वे कल्याण पूर्वेत म्हणजे शिंदे गटाकडून तयारी सुरू आहे. निलेश शिंदे, महेश गायकवाड, विशाल पावसे इतरही नाव चर्चेत आहेत, तर त्याला तुम्ही कसे हे करणार?
असं आहे. आता मी तुम्हाला सांगितलं पाचही विधानसभांमध्ये आम्ही तयारी करतो, तर आमचे मित्रपक्षात ते सुद्धा तयारी करू शकतात. जी तयारी करतील ती चांगली आहे ना, ते तयारी करतील तर कामच करतील. ते काम केलेलं महायुतीचा जो उमेदवार असेल तो निवडून यायला त्याची मदतच होईल.
मागच्या वेळी जसं दोन हजार एकोणीस झालं तर बंडखोरी केली होती, तर काही लोकांनी यावेळी पण बंडखोरी करण्याची शक्यता आहे का तुम्हाला?
मला असं वाटत नाही की महायुतीमध्ये कोणत्या स्वरूपाची बंडखोरी होईल. मला निश्चित खात्री आहे की महायुती म्हणून आम्ही सगळेजण एकत्र आहोत आणि महायुतीचा उमेदवार म्हणून जो निर्णय आमचे वरिष्ठ घेतील त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी उमेदवार निवडून आणू शकतो. कुठली बंडखोरी होणार नाही आणि जर काही असा काही विषय असेल तर आमचे वरिष्ठ नेते त्यासाठी सक्षम आहेत.
त्या कल्याण पूर्वेच्या उमेदवार कोण असणार आहे आमदार?
भारतीय जनता पक्षाचा उमेदवार असावा अशी माझी मागणी आहे. उमेदवार ठरवण्याचा अधिकार माझा नाही, तो आमचे राज्यस्तरीय नेते आणि केंद्रातले जे नेते ते ठरवतील.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.